तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे सुवर्ण खरेदी म्हणजे यंदाच्या दसरा दिवाळीत फायद्याची खरेदी. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे दसरा दिवाळीत धमाका ऑफर. दिवाळी साजरी करूया सुवर्णमयी अलंकार आणि आकर्षक ऑफर्ससह. सोने व चांदीच्या घडणावळीवर वीस टक्के सूट, पन्नास हजाराच्या पुढील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. ऑफर कालावधी दोन ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स, गुरुद्वारा रोड.
आज तुम्ही खरंच नशिबान आहात. मी तुम्हाला कोपरगाव जिल्ह्या तालुक्यातल्या सगळ्या माझ्या नागरिकांना मी तुम्हाला एवढं सांगतो की तुम्ही नशिबान यासाठी आहात, तुम्ही भाग्यवान यासाठी आहात की आशुतोष दादा सारखा लोकप्रतिनिधी आमदार तुम्हा सर्वांना मिळालेला आहे. मी दोन हजार एकोणीस साली मी त्यांना आशुतोष दादाची मी काम करण्याची पद्धत बघितली. हा माणूस असा आहे की एखादं काम असल्यानंतर चिकाटी एखाद्याची किती असते की एखाद्याचं फाईल एखाद्या मी, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, हे आशुतोष दादाची चिकाटी मंत्र्याबरोबर तर आहेच, पण मंत्र्यानंतर त्यांचे पी एस असतील, पी ए असतील, ते पण राहू द्या. ह्या बाबूजी त्या ज्या विभागाचं काम आहे त्या विभागाच्या तिथल्या एसीएस असेल, तिथल्या सेक्रेटरी दर्जाचा अधिकारी असेल, त्यांच्याकडे सुद्धा जाणार, ते राहू द्या. पण तुमच्यासाठी, तुमच्या सर्वांसाठी त्या सेक्रेटरीच्या किंवा त्या खालच्या एखाद्या विभागाचं काम असेल त्याच्या क्लार्क समोर उभं राहून तुमचं काम करणारा कुठला आमदार असेल तर तो आशुतोष दादा काळे आहे. खूप चिकाटीचा आहे, खूप कामं, खूप. आणि अजितदादा पवार साहेबांचा लाडका आमदार आहे. अजितदादा पवार साहेब हा मी दादांकडे गेल्यानंतर दादाच्या कानाला लागल्याशिवाय आणि ते काम करून घेतल्याशिवाय हा बाबू काय उठत नाही. आणि इतका हुशार आहे. मी तुम्हाला मी आज सांगतो प्रामाणिकपणे, नवीन आमदारांना एवढं शक्य नव्हतं पूर्वी, पण हा नवीन आमदार मागच्या वेळेस असताना सुद्धा राज्याच्या कुठल्या, तुझा तुमचा पीए पण हुशार असेल बघ कोणतरी, तो राज्याच्या कुठल्या योजना आहेत, कुठल्या स्कीम आहेत, केंद्र सरकारच्या कुठल्या योजना आहेत, एडीपी आज तुमच्या मी त्या रस्त्याने आलो, मला वाटतं तो एडीपी मध्येच आहे, बरोबर, एडीपी मध्येच रस्ता आहे तुमचा. एडीपी मध्ये एडीपी मध्ये किती टाक काय टाकता येईल, ह्यामध्ये काय टाकता येईल, नाबार्डमध्ये काय टाकता येईल, पंचवीस पंधरामध्ये काय टाकता येईल. मी गंमत सांगतो, योजना मंजूर व्हायच्या अगोदर, शासन योजना मंजूर जाहीर करायच्या अगोदर ह्या तुमच्या आशुतोष दादाची यादी तयार असते. इतकं बारीक, मी तुम्हाला खरं सांगतो, इतकं मी अशी माणसं तुम्हाला सोपं नाहीये. ही तुमच्या भागामध्ये आता जी पूर्वीचा तुमचा तुमचा तालुका, म्हणजे मी तुम्हाला कमी लेखत नाही ना, तर माणसाला माझं काय करताय तुम्ही, तुम्ही आमदार होता म्हणून.
हा, विरोधातले आमदार होते. नाही नाही, परत तुम्ही म्हणसाल की मामा ते आणि मला आमदार माझं काय होईल, पण मी खरंच सांगतो तुम्हाला की काम करण्याची पद्धत आशुतोष दादाची खूप वेगळी आहे. एक त्याची चिकाटी आहे आणि तुमच्या सर्वांविषयी त्याचं एक वेगळं प्रेम आहे, जिव्हाळा आहे. त्याला वाटतं जे काय काम आहे राज्याच्या योजना माझ्या कोपरगाव तालुक्यामध्ये कशा मिळायला पाहिजे, सर्वसामान्य माणसाला कशा मिळाल्या पाहिजे, गोरगरीब माणसाला कशा मिळाल्या पाहिजे, मागासवर्गीय सामाजिक न्यायाचा निधी माझ्या मागासवर्गीय समाजामध्ये कसा आला पाहिजे, माझ्या अल्पसंख्याक समाजाचा निधी माझ्या मुस्लिम बांधवांना कसा मिळाला पाहिजे, ही तळमळ असताना तुमचा आमदार आहे. या आमदारासाठी तुम्ही एका टाळ्या जोरात वाजवा रे. असा असा माणूस तुम्हा सर्वांना मिळालेला रे बाबा. आज मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मला माहित नाही तुमच्या इथं अल्पसंख्याक समाजाच्या बाबतीत सुद्धा एक चांगल्या प्रकारचं निधी आणण्याचं काम आशुतोष दादाने केलेलं आहे. मागासवर्गीय समाजासाठी सुद्धा, मागासवर्गीय आमच्या बंधूंसाठी सुद्धा सामाजिक न्याय विभागाचे कुठली योजना असू द्या, कुठलीही स्कीम असू द्या, पंचवीस पंधराची असू द्या, तुमच्या तांडावस्तीची असू द्या, की सांगायचं तात्पर्य एवढंच की कुठल्याही गोष्टीमध्ये एक तुमचं बारीक लक्ष असणारा आमदार शेवटी कुठली गोष्ट तुम्हाला आजही सांगतो, आता ते दिवस गेले राजे राजवाड्याचे, शेवटी माणसाने स्वतः जाऊन स्वतः काम करणं, स्वतः उभा राहून. मी आज मंत्री आहे, मला सुद्धा वाटतं, पण शेवटी मंत्री जरी असलो तरी ज्या लोकांमुळं आपण मोठे आहे, ज्या लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिलाय संकटाच्या काळामध्ये, दुःखाच्या काळामध्ये, अडचणीच्या काळामध्ये ज्या माणसांनी आपल्याला मदत केली त्या माणसाचं काम करणं, त्याला सहकार्य करणं आमचं सगळ्यांचं कर्तव्य असतं. ते कर्तव्य आशुतोष दादा तू पार पाडतोय, त्याचा निश्चित प्रकारे अशोक दादा आम्हाला एक त्याच्याबद्दल एक अभिमान आहे. आज जरी तुमचा तो पुत्र असला, तो जो आज तुमचा नुसता एकट्याचा पुत्र राहिलेला नाही, अख्ख्या कोपरगाव तालुक्याचा तो पुत्र आहे. आणि एक चांगलं काम, एक कुटुंबाचा एक प्रमुख या नात्यानं आज तुम्ही आमदार आहात, तुम्ही प्रमुख या नात्यानं काम आशुतोष दादा करतोय, याचा निश्चित प्रकारे आमच्यासारख्याला एक, एक त्याचा निश्चित प्रकारे एक आम्हाला अभिमान वाटतो. असंच काम आशुतोष दादा आयुष्यामध्ये का. आणि एक लक्षात ठेवा आशुतोष दादा, आपण एवढं काम करतो, काम जी माणसं लय करतात, चांगलं काम करतात, त्याला दगड मारणारे पण जास्त असतात रे. मला माहित नाही तुमच्या तालुक्यात दगड मारतात का नाही, पण आमच्यात लय मारतात. मी तुम्हाला मी सांगतो, दगड मारणार आणि लोकांची चूक नाही रे, हे निसर्गात नियम आहे की शेवटी दोन झाड आहे, एक झाड आहे आणि दुसरं झाड आहे, एका झाडाला फळ नाही एका झाडाला फळ आहे. लोक कुठल्या झाडाला दगड मारतील हो? ज्याला फळ आहे त्याला दगड मारतील. त्यामुळे तो आयुष्यामध्ये तो असलेला एक काय हे चालतं रे आयुष्यामध्ये, संसारामध्ये. मी तुम्हाला नेहमी आयुष्यामध्ये नेहमी म्हणतो, हे जग, हे युग, हे स्पर्धेचं युग आहे. या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येकाला तकतक आहे, धकधक आहे, सुख आहे, दुःख आहे. प्रत्येकाला वाटतं माझ्याच वाटेल हे का, ह्याचं लय बरं, त्याचं लय बरं आहे, त्याचं लय चांगलं आहे. तुम्हाला वाटलं असेल काय मंत्र्याचा रुबाब आहे, आला मंत्री जोरात गाड्या पोलीस, आता माझं मलाच माहिती आहे.
ते दिसतं तसं नसतं, म्हणून जग काय नाही सगळ्याचं सारखं आहे. आपण म्हणायचं माझंच लय चांगलं आहे. त्यामुळे आयुष्यामध्ये मी हे पण सांगतो तुम्हाला, आनंदी राहा. आयुष्यामध्ये हे जीवन खूप सुंदर आहे. त्या सुंदर जीवनामध्ये आयुष्य आयुष्य जगताना नेहमी लक्षात ठेवा, जगताना, बोलताना, वागताना आपल्यामुळं पुढच्या माणसाला कसा आनंद मिळेल. आनंद द्यायचा असतो आणि आनंद घ्यायचा असतो. आनंद जेवढा आपण पुढच्या माणसाला देऊ तोच आनंद उलटा दहापट आपल्याला आपल्या कुटुंबाला मिळाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे आनंद द्या आणि आनंद घ्या. आणि आयुष्यामध्ये नेहमी एक लक्षात ठेवा, माझ्याकडून कुणाचं चांगलं झालं नाही तरी चालेल, ठीक आहे, नाही चांगलं झालं, पण माझ्या बोलण्यामुळं, माझ्या वागण्यामुळं कुणाच तरी संध्याकाळची झोपमोड होईल, कुणाच तरी मनाला लागल, असं आयुष्यामध्ये कधीही करायचं नसतं. हे सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, आमच्या कर्मवीर कृषी महोत्सवाच्या निमित्तानं माझ्या शेतकरी बांधवांना सांगतो. आणि शेतकरी बांधवांना मला एक विनंती करायची आहे की मला शेती परवडत नाही, शेतीत काय मिळत नाही, हे पहिले डोक्यातनं विचार हे करा, हे विचार काढा. हो, मला शेती, मला मी शेती करणार, शेतीमध्ये चांगल्या प्रकारचं मी उत्पादन कमव घेणार, चांगली पिकं घेणार, ठीक आहे, अडचणी आहेत, आहेत, त्रास आहे, आहे, संकट आहे, आहे, पण यातनं खचायचं नसतं. अशा अनेक अतिवृष्टी आपल्या भागामध्ये पाठीमागे शेतकऱ्यांवर अनेक अडचणी आल्या, ह्यातनं आमचा शेतकरी हरला नाही, शेतकरी माझा उभाच राहिलाय. त्यामुळे निश्चित प्रकारे भविष्य काळात आपण सर्वांनी निश्चित शासनाच्या वतीनं, शासन तुमच्या बरोबर आहे, राज्याचे मुख्यमंत्री तुमच्या बरोबर आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री तुमच्या बरोबर आहे, आम्ही सगळे कृषी मंत्री, सगळ्या आशुतोष दादासारखा आमदार तुमच्या बरोबर आहे. भविष्य काळामध्ये अजिबात काळजी करू नका. येणाऱ्या काळामध्ये माझ्या शेतकरी बांधवांसाठी, तुम्हा सर्वांसाठी जे काय भविष्यामध्ये करता येईल करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करूया. आज खूप चांगला कार्यक्रम आशुतोष भाईंनी घेतला. मगाशी त्यांनी रस्त्याचं सांगितलं. आशुतोष दादा, तू काळजी करू नको रे. अरे तुझा अर्थमंत्री ज्या माणसाच्या हातात तिजोरीच्या चाव्या आहेत तो तुझा आहे रे बाबा. तू रस्ता काय मागतो, तुला तू जे काय मागल ते दादा, मी गंमत सांगतो तुम्हाला. आज वाशिम तीन चार जिल्ह्याची राष्ट्रवादीची बैठक होती, मी वाशिमला होतो. म्हणजे आशुतोष दादावरती किती प्रेम आहे. मला दादाने फोन केला, मला फोन करून सांगितलं त्या पक्षाच्या मिटिंगला तू आला नाही तरी चालेल, पण त्या पहिला आशुतोषच्या कार्यक्रमाला तू जा. तुझ्या एवढं प्रेम त्या दादाचं आहे रे बाबानो. त्यामुळं निश्चित प्रकारे आज हा कार्यक्रम खूप चांगला, आपण सगळे शेतकरी बांधव सगळे आपण सगळे हजर आहोत, कारखान्याच्या संबंधित बरीचशी मंडळी आपण सगळेजण हजर आहोत. भविष्यामध्ये सुद्धा आपण निश्चित प्रकारे, मी अधिक न बोलता एक आशुतोष दादासारख्या एक चांगल्या लोकप्रतिनिधी जो तुमच्यासाठी करतोय. शेवटी कधी कधी काय असतं, घरच्या माणसाला घरच्या माणसांची किंमत कधी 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 कळत नाही, परंतु बाबांनो तुम्ही वेगळे आहात.
आमच्याकडे वेगळे आहेत, तुम्ही खूप चांगले आहात. त्यामुळं निश्चित प्रकारे आशुतोष दादा तुझं तर बरं आहे, आमचं तर लय अवघड आहे रे इंदापूरचं, सोपं नाहीये. म्हणजे मी तुम्हाला मग असं सोपं नसताना सुद्धा कुठेतरी आपण प्रयत्न केले, आपण लोकांमध्ये गेलो, लोकांमध्ये मिसळलो आणि प्रत्येक नेत्यांबद्दल लोकांना असं आपलं वाटलं पाहिजे. म्हणजे लोकांना मी म्हणतो, आपल्या तुमच्याकडे मला माहित नाही की कुठला एखादा भटका समाज असेल की जो रस्त्यावरती एखादं त्याचं लांब घर आहे, त्या माणसाला सुद्धा कुठेतरी आपल्याबद्दल हा माझा माणूस आहे, आपला नेता आहे असं वाटलं पाहिजे. असं काम तू दादा करतोय. त्यामुळे येणाऱ्या भविष्य काळामध्ये मी एवढंच तुम्हाला सांगतो की येणारा भविष्यकाळ आशुतोष काळ्यांसाठी, आशुतोष दादासाठी खूप उज्ज्वल आहे, खूप उज्ज्वल आहे आणि त्याच्या हातून खूप मोठा अजून आपल्याकडून तुमच्या अपेक्षा आहेत, राज्याच्या अपेक्षा आहेत, त्याच्या हातून खूप कामं आपल्या सर्वांना निश्चित प्रकारे येणाऱ्या भविष्य काळामध्ये निश्चित प्रकारे करायची. त्यामुळे आशुतोष दादा आज खूप बरं वाटलं आणि त्याचा एक स्वभाव आहे बघा, मी त्या बाबतीमध्ये मी आशुतोष दादाला आपलं आम्ही आलो ते असा आपण म्हणतो ना एक भाबडा, भाबडा, हे भोळा नाही भाबडा, मी असा बघा ते चेहरा बघितला तर कसं म्हणजे तुम्ही सहज बघा माणसाच्या चेहऱ्यावर पण बरंचसं समजतं बघा. मी असा माणूस नम्र, मी सगळ्यांशी कुणी काय बोललं तुमच्या सुद्धा तिकडे टाळ्या वाजल्या बघा इकडे पाठीमागं, त्यामुळे अशी अतिशय नम्र. मी चेहऱ्यावर बघितल्यानंतर सुद्धा निश्चित प्रकारे की आशुतोष भैयाचा कुठेतरी निश्चित प्रकारे एक त्याला आता मी दुसरं काय म्हणणार नाही, नंतर परत माझी breaking news होईल, कुठेतरी मिठीत असं कुठेतरी एक चांगला आपल्या घरच्या माणसाला असं घ्यावा असा असा एक तरुण आमदार तुम्हा सर्वांना मिळालाय, त्याची निश्चित प्रकारे आम्हा सर्वांना आनंद आहे. त्यामुळं आता अधिक काय जास्त बोलत नाही, शेवटी आपण सगळेजण शेतकरी आहोत आणि या शेतकरी या बाबतीमध्ये आपण निश्चित प्रकारे येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपण सर्वजण आशुतोष दादाच्या पाठीमागं सगळेजण भविष्य उभा राहूया. आणि दुसरं एक राहिलं, दादा तू मला आज या कार्यक्रमासाठी बोलवलंय, मी राज्याचा कृषी मंत्री आहे, तू आता एवढं छोटं केलं, तुझ्या शेजारी हे भोसले साहेबांचं वगैरे मोठे घेतात, असं करून आपण पुढच्या वर्षी येणारा कृषी महोत्सव जिल्ह्याचा कृषी महोत्सव हा जिल्ह्याचा खूप मोठा असतो, त्यामुळे राज्याचे आमचे सगळे अधिकारी सगळे स्टॉल बिल तुम्हाला म्हणजे इथल्या लोकांना काहीतरी नवीन शेत नाविन्यपूर्ण शेतीमधले प्रयोग इथं पाहता येतील. मी एवढंच राज्याचा कृषी मंत्री म्हणून एवढंच तुम्हाला सांगतो, मला त्यांनी सांगितले, आशुतोष दादांनी सांगितलेलं नाही, परंतु सांगितलं जरी नसलं घरच्या माणसाचं थोडं कारभाराला दुःख पण कळलं पाहिजे, त्याला पण समजलं. तू जरी सांगितलं नसलं, पुढच्या वर्षीचा येणारा कृषी महोत्सव हा राज्य शासनाच्या वतीनं अहिल्यानगरचा आपल्या कोपरगावमध्ये साजरा केला जाईल, हे पण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगतो. आणि अधिक न बोलता आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि आपल्या सर्वांना आजच्या आजच्या कृषी महोत्सवाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चविष्ट मिठाई मिळण्याचं उत्तम व दर्जेदार ठिकाण राजस्थान स्वीट्स. दि- राजस्थान स्वीट्स मध्ये मिळेल सर्व प्रकारची मिठाई तसेच दिवाळीचे सर्व फराळाचे पदार्थ. राजस्थान स्वीट्स, कोपरगाव येथील आमच्या शाखा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मागे, एस टी स्टँड समोर, महाजन सॉमिल, येवला रोड, कोपरगाव.